मित्रांनो बघू ह्या पालनीचा शेवटचा गाडा. आणि मित्रांनो ह्या गाड्यामध्ये ना पाऊल असं हलतंय मित्रांनो, शंभर टक्के असं वाटते आपल्याला मोठ्या साईजचा चिंबोर आहे. ते बघा तुम्हाला बोललो ना शंभर टक्के मोठ्या साईजचं चिंबोर आहे.
ढांडा आलेला एक,
कारण जेव्हा चिंबोर असतं ना मित्रांनो
हा बघू शकता ढांडा.
तेव्हा मित्रांनो ना ते आपलं हे लाईनेत सुत असतं ना ते खेचतंय मित्रांनो. हा बघा शंभर टक्के तुम्हाला बोललो आपल्याला ह्या साईड चिंब
हे भैया वासाच रोग लावते गाडी टाकले काय ते आईला घे, आईला घे, आईला घे,
हे यार मित्रांनो पहिल्याच गाड्यामध्ये जयनी पहिल्याच चिंबोर काढलेला आहे.
घे घे वरती.
आणि जय आता आपल्याला दाखवेल. आणि वरती आणि वरती आण दाल फाटी आणि शी.
अरे त्या रांडच्या फाटलेला असेल तर त्याला आगाव गेली.
आता कुर्लेले आलेले आहे बघा.
आणि मित्रांनो पहिल्याच गाड्यामध्ये जयनी चांगल्या साईजचं चिंबोर काढले मित्रांनो. कुर्ली बघा असं असतं बाग रुंद, त्याला कुर्ली बोलतात. नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा आता नवीन मित्रांनो व्हिडिओ घेऊन आणि परत एकदा मित्रांनो आलोय आम्ही चिंबोरानं. मित्रांनो तिघजण आलोय, मी आलोय, जय आलोय आणि माझे वडील आलेत मित्रांनो. तर तिघजण मित्रांनो आलोय आता आपण गाड्यानं मित्रांनो घास बांधून घेतलेत मगाशी. तर तुम्हाला दाखवतो कुठले माशाचे घास लावलेत मित्रांनो. तोपर्यंत जय आहे ना आणि त्या साईडला अण्णा आहे तो माझे वडील, ते गाडी टाकतात. आणि जे मित्रांनो घास बांधलेत ना ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला मित्रांनो आजची व्हिडिओ खूपच एकदम मजेशीर होणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि मित्रांनो माझे बघू शकता मित्रांनो खूप असे काठी झाडे बिडे आहेत तिथं आणि त्याच आपण झाडीच्या बाजूला मित्रांनो जाऊन गाडी टाकणार आहोत. तर चला मित्रांनो अण्णाने गाडी टाकली दोन, अजून आणखीन गाडी टाकायची आहेत, तुम्हाला दाखवते पुढे गेले. आणि मित्रांनो हे आहे ना आपले घास ते शिनिवड्याचे लावले ते बघा बांधलेत.
हे सपोर्टचा गारा चल त्यांच्या वरती घे गाडी चल.
एक साईज एक तर कसला असेल मावर
काय
पाक आणलं असं बोलला असतो.
तर काय माहित खडतार
खर्चा पुढे रुसा तू बोललास नाही.
तर मित्रांनो आता ना अण्णा आणि जय तिथं पुढे जाऊन गाडी टाकतील तेव्हा चाललेत, मी पण आता जातो. तर चला तिथं गाडी टाकताना तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो आता आहे ना तिथं अण्णा तो गाडी टाकते आणि या साईडला तो जय गाडी टाकते. हे बघा तुम्हाला दाखवतोय बघा, खूप मजेशीर मित्रांनो व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तो बघा आता अण्णाने माझ्या वडिलांनी गाडी तिथं टाकला आणि या साईडला इथं जय आणि जय गाडी टाकून आणखीन आपले कमीत कमी दहा ते बारा गाड्या आहेत. आतापर्यंत पंधरा गाड्या आणलेत आणि चार गाड्या टाकलेत मगाशी. तर चला ते देखील तुम्हाला टाकताना दाखवते.
हे काय
अय्यो
सात गाडी टाकून झालेत, आणखीन ते तुम्हाला दाखवते मित्रांनो. आहे ना खाडीच्या वरती आहे मित्रांनो.
जोरावर मावरेल
काय पहिल्यांदाच मावर येतोय.
यांना माहिती आहे जोरावर येईल नाही तो.
सुद्धा आहे.
तर मित्रांनो आठ गाडी झालेत, आज आणखीन आपले सात गाडी आहेत. असे पंधरा गाडी मित्रांनो घेऊ टाकून. बघा गाडी टाकताना नेमकी नेहमी म्हणजे जी जिथं झाडी असतात त्याच्या बाजूला टाकायचा, म्हणजे चिंबोर येण्याचे जास्तीत जास्त मित्रांनो चान्स असतात. आणि साईडला विटी विटी मित्रांनो कोकते बघा, दिसत असेल तुम्हाला मित्रांनो.
जोर फास्ट भरवायला लागतात.
बघा कसला स्पॉट आहे, जेवढा चालायला पण चांगला आहे तेवढा बेकार पण आहे, कारण बाबलीचे काटे आहेत ना, हे बघा भरपूर आहेत मित्रांनो. टाक वर्षी हाय रस्ता
वरतीच टाकतो खपली जागा आणखी जागा काही एक नाही दूर.
टाकाय का असा टाक असा टाक काय बोलायची आहे
कन्नाला हाय घे, त्याच्या बाजूला टाकू ठेव
टाक ते दोन टाक ते टाक कवर एक टोका आहे
टँगे जे दोन गाडी.
चपलानी मारते नाही का या
मित्रांनो अण्णा आहे ना माझे वडील खाडीच्या त्या साईडला चालले दोन गाडी घेऊन, त्या साईडला चिंबोरी येतात असं बोलतात मित्रांनो. स्पॉट बघा कसले बाबलीचे काटे आहेत मित्रांनो खाली. तर इथे येताना जर चप्पल किंवा बूट जर नाही घालून जर आले चिंबोऱ्यांना ते शंभर टक्के मित्रांनो पायात आपले काटे शंभर टक्के टुप तुपणार मित्रांनो. त्याच्यासाठी जेव्हा इथे येणार तुम्ही तर नक्की मित्रांनो बूट किंवा चप्पल घालून येत जा नेहमी पगोल्यांना. आणि अजून आपल्या दोन गाडी, एक गाडा आला आहे शेवटचा, हा धरून दोन गाडी. आता एक शेवटचा जय गाडी तिथे टाकल, त्याच्यानंतर आपण जाऊ ते मित्रांनो दहा ते पंधरा मिनिटानंतर पालवाला. तर चला तर मित्रांनो आता आहे ना शेवट लास्ट आपला गाडा हा बघा पगोले आपण शेवटच्या गाडा टाकला मित्रांनो. तर चला तर पंधरा मिनिटानंतर मित्रांनो जाऊ आपण. फायनल मित्रांनो आपले गाडी टाकून झालेत, जय आणि अण्णांनी गाडी टाकलेत. आता पंधरा मिनिटानंतर मित्रांनो जाऊ आपण आणि बघू आपल्याला किती चिंबोऱ्या लागतात त्या. तर चला मित्रांनो इथं आपण जास्त तर थांबणार नाही, एक ते दोन पालवण्या करू आणि जाऊ त्या म्हणजे नदीला मित्रांनो. म्हणजे दोन्हीतली पण व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर चला बघू पंधरा मिनिटानंतर आपल्याला काय भेटतं ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
लगेच गाडी पाहिजे दोरांच्या भैयासारखा आहे.
बोल भांडा करतो होता.
भैया भैया वासाच रोग लावते गाडी टाकले काय ते बघ आईला घे आईला घे आईला घे
हे यार मित्रांनो, पहिल्याच गाड्यामध्ये जयनी पहिल्याच चिंबोर काढलेला आहे आणि जय आता आपल्याला दाखवेल.
घे घे वरती.
आणि वरती आणि वरती आण दाल फाटे आणि शी.
अरे त्या रांडीच्या फाटलेला असेल तर त्याला आगाव गेली.
आता हे कुर्लेले आलेले आहेत बघा.
आणि मित्रांनो पहिल्याच गाड्यामध्ये जयनी चांगल्या साईजचं चिंबोर काढलं मित्रांनो. कुर्ली बघा, असं असतं बाग रुंद, त्याला कुर्ली बोलतात. तर जय आपला हे आणा हातान घे, हातान घे, धर पटकन हातान घे.
टाक आई ग बोलायला लागला माझे
आई ग ऐकायला गेलाय सर.
आणि अंगांच्याला मला दक्षिण चुकून केलं शंभर याची नाही होत दोन एक जेव्हा गावठी म्हणजे आहे बोर याची नाही हो जोर जाम भरला का
तर मित्रांनो आता ना हातामध्ये घेते,
चिंबोर नाही तरी
बोर कसं काय धरशी नांगडी ना टाकले आई रे जे अशी गांडी कसं काय गेले मन वेळ लागले ते चिंबर
घे निघालं.
निघालेलाच हाय.
म्हणजे सोड हा कुठं तर ठेवलं गावा लावून नाही का
तर मित्रांनो पहिल्या गाड्यामध्ये आपल्याला चिंबूर आले, आणखीन आपली तेरा गाडी पळवायची चौदा. आणि बघू आता किती चिंबूर लागतात ते.
टाक चांगी चांगीच टाक म्हणजे मी बदलीला काढा ए ते नको टाकू म्हणजे बाईक यांगी टाक यांगी टाक यांगी ए असा टाक.
परत एकदा जय आहे तो गाड्या टाकल आता.
अरे मी तयच टाकील तर तुझा गाडा मी कारला तर सरांडीच्या मी चेंज केला गाडा तो आई मी
तर मित्रांनो आता आहे ना परत एकदा दुसरा गाडा. पहिल्या गाड्यामध्ये चांगल्या साईजचा जयने कुर्ली काढली होती आणि हा तर दुसरा गाडा. दुसऱ्या गाड्यात काय नाही मित्रांनो आलोय. हे बाबलीची करणीला टाक हवारी, हा टाक बस. आई येईल देख मोठं शंभर. तर आणखीन आहेत मित्रांनो त्या साईडला कडे, त्या गाड्यानं बघू आता. मित्रांनो तिसरा गाडा परत एकदा मोठं काढ, जे पडला आईला बारक टाक ते नको गेलं की. तर लहान साईज चालू होतं ते गाड्यातून गेलं बाहेर. जास्त भेटतील असं वाटत नाही, असं बघू चिंबूर किती भेटतात ते. तर मित्रांनो आता ना तिसरा गाडा जय बोलते याच्यात मोठा ढांडा काढू बघू आता.
ढांडा होतो याच्यात
आणि मित्रांनो परत एकदा जयनी बोलण्याप्रमाणे चिंबोरं तर काढलंय पण ढांडा नाही, तर बऱ्या साईज बऱ्यापैकी साईजचा.
पण लहान साईज.
आणि चिंबोरं मित्रांनो त्याची खासियत असं ते हिरवं चिंबोरं आहे बघा, हिरवं चिंबोरं मित्रांनो. जयने चिंबोरं बोलल्याप्रमाणे काढलं पण ते मोठं नाही, तो बोलला होता मोठं काढीन. आता काय बोलतेस
काय नाही पुढच्यात येईल असं मला वाटतं.
पुढच्या गाड्यामध्ये बोलते भेटल ते बघू पुढच्या गाड्यामध्ये काढते का जय. आणि परत आपला त्याच जागेवर मित्रांनो आपण गाडा टाकून घेऊ. आणि मित्रांनो आता पण चार गाड्या पावले तर त्याच्यामध्ये दोन चिंबोरे आहेत.
हम्म तर गणेश पाटील गाडा पालवत आहे. आता बघूया गणेशला काय येतोय.
त्याला तर कायच नाही आलंय.
मित्रांनो कायच नाही. बघू पुढच्या गाड्यामध्ये काय ते जयला हरवायचं आहे.
बघूया आता काय येतं याला गणेश पाटीलला. दुसरा गाडा पालवतोय. पहिल्या गाड्यात तर कायच नाही आलंय.
काय मोठं बघ
मोठा आला बोलतो पण कायच नाही आलंय गाड्यात.
ते गाडी
तर बघू शकता तिसरा गाडा पालवायला चाललेला आहे गणेश. एक पण चिंबोरा नाही काढले.
काटेची गाड्या काढणार ते.
तर बोलते काटेरीच्या गाड्यात काढणार एक चिंबोरं, ढांडा नाही ते कुर्ली. बघूया काढतोय काय.
आणि मित्रांनो बोलल्याप्रमाणे जयला आपल्याला हरवायचा आणि चिंबर भेटलेला आहे. आणि मित्रांनो चिंबोरे साईज बघा एकदम कुर्ली आली, ही बघा कडक साईजची एकदम. आता तुम्हाला हातात धरून दाखवतो मित्रांनो, जास्त मोठं नाही. पण जयने जी नीली चिंबोरी काढली होती, हिरवी चिंबोरी, तेवढंच आहे. आणि मित्रांनो आता आहे ना पुढचा गाडा पाहिजे जय. आणि मित्रांनो जयने माझ्या पायाखाली चिंबोर दिले आणि माझ्या हातात, आणि जय गेला गाडा पालवला. आणि या गाड्यामध्ये जयला काहीच नाही मित्रांनो. म्हणजे आत्ता आपल्या पहिली पालवणीचे मित्रांनो छोटा आलंय ते टाक. म्हणजे मित्रांनो जेव्हा आपल्याला लहान चिंबोरी जी आपल्याला नको हवे असतात ती लगेच मित्रांनो पाण्यात द्यायची सोडून, कारण मोठी झाल्यानंतर मित्रांनो ती आपल्या सारखेच येणारे जे मित्रांनो म्हणजे असतात अँगलर बोला काय कोण पगोल्याने येतात ना त्यांना नि येतील मित्रांनो, त्यासाठी बारके येतील तेव्हा सोडून द्या तुम्ही. आणि आत्तापर्यंत आपण आपल्याला तीन ते चार चिंबोरी मित्रांनो आलोय आलीत. आणि आणखीन बघू मित्रांनो. आता आहे ना आपली पालवणीचे शेवटचे तीन गाडी मित्रांनो आलेत, म्हणजे दहा गाडी पालवलेत. आणि दहा गाड्यामध्ये ना ह्या साईजचे मित्रांनो आपल्याला तीन चिंबोरी आली. त्याच्यामध्ये जैनी दोन काढलीत, एक हिरवं चिंबोरं आणि एक काळं चिंबोरं मित्रांनो. आणि आणखी दोन गाड्या आहेत ना त्या खोशीच्या त्या साईडला आहेत, तो अण्णा जाणार आहे त्या साईडला पालवाला. त्या गाड्यामध्ये आपण बघू आपल्याला काय येतात ते. आणि एक आहे तो शेवटला गाडा आहे, त्या गाड्यामध्ये देखील आपल्याला काय येते ते बघू. म्हणजे आतापर्यंत दहा गाड्यामध्ये आपल्याला तीन चिंबोरी आलीत आणि तीन गाड्या आहेत पालवाचे. तर तुम्हाला मी दाखवते नंतर किती येतात ती. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा. मित्रांनो बघू ह्या पालवणीचा शेवटचा गाडा. आणि मित्रांनो ह्या गाड्यामध्ये ना पाऊल असं हलतंय मित्रांनो, शंभर टक्के असं वाटते आपल्याला मोठ्या साईजचा चिंबोर आहे. ते बघा तुम्हाला बोललो ना शंभर टक्के मोठ्या साईजचं चिंबोर आहे.
ढांडा आलेला एक,
कारण जेव्हा चिंबोर असतं ना मित्रांनो
हा बघू शकता ढांडा.
तेव्हा मित्रांनो ना ते आपलं हे लाईनेत सुत असतं ना ते खेचतंय मित्रांनो. हा बघा शंभर टक्के तुम्हाला बोललो आपल्याला ह्या साईड चिम गाड्यामध्ये चिंबोर आहे मित्रांनो. हा बघा तुम्हाला उन्हामध्ये दाखवतोय बघा, शंभर टक्के मित्रांनो चिंबोर.
आणि मित्रांनो ह्या गाड्या चिंबोर आले मोठ्या साईजचा आणि जे आहे ना तिथे गेलाय पुढं. मग तिथं आल्यानंतर मित्रांनो ह्या गाड्यातून घेईल तो काढून, तोपर्यंत गाड्यातच राहू दे चिंबोर. हा बघा एकदम कडक साईजचा मित्रांनो धांडा, आमच्या इथं धांडा बोलतात मोठ्या साईजच्या चिंबोराला, म्हणजे नर आहे मित्रांनो तो. जे आहे ना परत एकदा तो धर हातामध्ये धर. आणि मित्रांनो जयाला शेवटचा गाड्या मित्रांनो शेवटच्या गाड्यामध्ये जयने काढलेला आहे तो मस्त साईजचा मित्रांनो धांडा, कसल्या साईजचा मित्रांनो. जय आता धरला हातामध्ये. हा बघा
चावल्यावर माझं बोट तुटणार आहे.
ते घाबरतंय लय. हे बोलते चावल्यावर माझं बोट त्यातून रक्त येतील आणि तुटणार पण, आणि तसं आपण होऊ देणार नाही मित्रांनो. धर सोड त्याला
ये ये पडवा ये. अरे आकुटा आण.
मित्रांनो, जयला निघत नाही.
आता धांडा पकडलेला आहे मी,
<laughs> दाखव असा दुःखे फाकव. आणि मित्रांनो आता आहे ना हा बघा पुढं
वरती चिंबोर आहे ना,
बघू शकता आपण धांडा काढलेला आहे. बोलल्याप्रमाणे आता टाकत आहोत याला.
हेटला नको टाकू एकदम, वरतीच ठेव आहे, वरतीच ठेव, नको हातानं धर तुझे तर.
चालेल ते चिंबोर. चल
आणि मित्रांनो आता ना पहिल्या पालवीच्या शेवटच्या गाड्यामध्ये मित्रांनो जैनी म्हणजे गाडा पालवाच्या अगोदरच सांगितलं ह्या चिंबोऱ्यामध्ये शंभर टक्के मित्रांनो चिंबोर येईल, कारण जेव्हा मोठ्या साईजचं चिंबोर असतं ना गाड्यामध्ये तेव्हा असं सूत आहे ना ते असं खेचत असतं मित्रांनो, तेव्हा आपल्याला लगेच समजते का ह्या ह्या गाड्यामध्ये मोठं चिंबोर आहे. आणि लगेच जय बोलला आपल्या मोठं चिंबोर येईल मित्रांनो, आणि देखील त्यांनी काढलं देखील मोठं चिंबोरं, ते तुम्हाला मी दाखवलं व्हिडिओमध्ये. तर चला पहिल्या पाल पालवणीला मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला पाच चिंबोरी आली, ती आता घेऊ बांधून आणि त्याच्यानंतर मित्रांनो जाऊ परत एकदा पालवाला गाडी. तर व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि कंटिन्यू राहा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो प्लीज. आणि मित्रांनो परत एकदा चाललो आहे आपण गाडी पालवायला. तर मित्रांनो आता आहे ना परत एकदा जय गाड्या पालवते. आणि बघा परत एकदा चिंबोरं काढलं आहे जय आज खूपच फॉर्ममध्ये मित्रांनो, भरपूर चिंबोरी काढते तो. हे कमीत कमी तो पाचवं का सहावं चिंबोरं, आणि चिंबोर गेलं. धर ते हाता नाना धर. मित्रांनो माझे वडील आहेत, आम्ही चिंबोऱ्यांना नेहमी सोबत असतो मित्रांनो.
चाव चाव चाव.
हातामध्ये धरेल, बाकीची गाडी आहेत तिथं वरती.
मी आज धरा तरी आम्ही गाडी पण
रे त्यांचे नको
ठीक आहे,
भांडा काढतो थांबा.
अंकुश उठवाचा ते त्यांच्या निंगूट टाकलाय
हे देख पाऊलवरती देख. नाही रे
हे निंगूट टाकलाय रे कारा हे रांच्या धीर नाही रांच्या.
टाकलं
चल
मित्रांनो, आता आहे ना पहिली पालवणी मग अशी दहा आपल्याला चिंबोरी आली होती चार चार ते पाच. आणि परत एकदा आपण चाललो होतो म्हणजे गाडे पालवाला दुसऱ्या पालवणीचे. त्या दुसऱ्या पालवणीला बघू आपल्याला किती येतील. आणि आपण फक्त तीन पालवण्या करणार मित्रांनो आणि जाणार घरी. आणि मित्रांनो ऊन बघितलं ना मरणाचं आहे का सुचत नाही, त्याच्यामुळे आता आपण जास्त का थांबणार नाही, तीन पालवण्या करून जाऊ घरी. तर चला मित्रांनो दुसऱ्या पालवणीला बघतो तुम्हाला काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो जयने सुरुवात देखील केली आहे. आणि मित्रांनो चिंबोर आलेला आहे आणि ते सुद्धा एक पण डुक्का नसणारे चिंबोर, म्हणजे बिनडुक्याचं. हे बघा डुक्का नाही. आणि परत एकदा गाडा टाकते जे बिनडुक्का.
आई भांडा करावं
हे बघा
कमॉन.
मित्रांनो परत एकदा चिंबोर आलंय. मीच पाळवणार होतो, जय बोलते मी पाळवतो. आणि चिंबोर आले तर मित्रांनो हिरवं, हा बघा हिरव्या साईजचं चिंबोर. घे हातान धर
कोण धरेल?
ऊ. मित्रांनो जय ना हातामध्ये घेईल चिंबोर. चिंबोर काढते बघा मित्रांनो कसा. डायरेक्ट धर, कला चावते ती,
काय चावलं मग
काय चावते डायरेक्ट धर वासाने. मित्रांनो जयने आता घेतलेला चिंबूर हातामध्ये, परत देखील आता गाडा देईल टाकून. हा मस्त.
सत्य आहे. चला आता बघूया गणेश पाटीलला काय येतोय. मी तर एक चिंबोर काढलेला आहे बघा. शंभर टक्के काढल बोलत तर इथं पण कायच नाही आलेलं आहे. आणि गणेशला मी हरवलेलं आहे आज. एक गणेशला एक पण चिंबोर नाही आलं म्हणून मी माझा एक गाडा दिलाय पालवाला त्याला. तर बघा याच्यात चिंबोर येईल.
मित्रांनो मोठ्या साईजचं चिंबोर आलंय बऱ्यापैकी साईजचं. हे बघा
बघा मी गाडा पालवाला दिला म्हणून चिंबोर आले त्याला. आता आलंच नसतं, आता मी मलाच आलं असतं.
मित्रांनो बघा दोन चिंबोरी मगाशी दोन गाड्यामध्ये.
गेल्यानं किल्ल्यातून
तर मित्रांनो आता ना आपल्याला जी चिंबोरी आली ती कशा प्रकारे बांधतो ती बांधून दाखवते.
बांधे का तीन तो
घे तसं तो कसका मार.
काय कुठे कसका मारून चालते नेल ती बाई सांग.
मित्रांनो जैनी घालली खिल्ली बघ कशा प्रकारे खिल्ली घालतात.
किल्ले आता चावते का बघू शकता आपण.
आता चावणारच नाही बोलते चिंबोर.
हे बघा, आणि असं पकडायला गेला तुझ्या बोटाला डसून राहील चिंबोरा.
म्हणजे नवीन असेल ना मित्रांनो तर नक्कीच मित्रांनो जर बांधता नसेल येत तर ट्राय नका करू, नाही तर चावल मित्रांनो तुमच्या बोटाला पण. आणि जरी तुम्ही रेग्युलर जाणारे असशील ते शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला चिंबोरं धरून बांधायची पण तुम्हाला माहिती खूप असेल.
चोरू चोटला.
अरे काय काय
ला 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 ला.
तर मित्रांनो अशा प्रकारे ना चिंबोरा आपण घेऊ बांधून. आपली झालीच बरीचशी बांधून, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून जास्त मी दाखवत नाही बांधताना. तर चला आता शेवटची पालवणी करून त्या गाड्यामध्ये बघू आपल्याला किती चिंबोर येतात ती.
कोरल्यानं होते दोन बांधायची बांधायचे.
आता आपण चाललेलो आहे घरी.
तर मित्रांनो आता ना तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे मित्रांनो आपल्या झाल्या ते दोन पालवण्या आणि दोन पालवण्या त्या तिसरी पालवण्या मित्रांनो चाललो आपण गाडी काढत काढत मित्रांनो घरी. तर बघू गाडी काढता काढताना आपल्याला किती चिंबोर येतात ते तुम्हाला दाखवते. आणि व्हिडिओवर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला मित्रांनो माझ्या पुढं चालतात जय आणि अण्णा माझे वडील. तर तिथे गेल्यानंतर पोहोचू मित्रांनो, देखू आपण आपल्याला शेवटच्या पालवण्या किती चिंबोर येतात ती. त्या व्हिडिओमध्ये कंट्रोल आहे मित्रांनो.
लिहू.
तर मित्रांनो परत एकदा चिंबोर मोठ्या साईज चालू होतं, त्याचा गाडी काढताना नाही तो बांधते.
चिंबूर हाती मारे का नाही त्याला जोर नाही तो. ते काय कान लावून येतात त्याने चिंबूर हातीसाठी नाही.
घे जाव
जाड्यात वर उकसली ती सरकी टाकले रातची पास आई
हम्म
धाकटी वर्षी टाक रातची आठ एक वाजता सात आठ येतील यान चिंबूर गावतीन.
सांची तसंच करावं.
सात आठ गावली ते दोन्ही ज्याची तरी होते.
भांडा काय कुठले?
भांडा इथं कुर्ल्या कुर्ल्या खर्चा फुलावर येतात रे. कचा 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 कसल्या कुर्ल्या यावाच्या पाकच्या बिकत्या कसल्या लागू होत्या त्या.
चला आता दोन गाडी जे पालवणार आहे फक्त. बघू.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे चिंबोरी बांधली ना का हे आमच्या टोपलीमध्ये ठेवतात मित्रांनो. आणि आज चिंबोरी आपल्याला गावली दाखवा ना. वाह. सात ते आठ चिंबोरी मित्रांनो किंवा नऊ चिंबोरी आहेत. तर मित्रांनो, आत्ता इथं फायनली तुम्हाला चिंबोरी चिंबोऱ्याचा जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आत्ता आहे ना आपण काढून घेतले गाडे आणि चाललो आम्ही घरी. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो. आपल्या चॅनल लवकरात लवकर मॉनिटायझर मित्रांनो करा मित्रांनो सपोर्ट. बराच वेळ झाला आपला का चॅनल मॉनिटायझर होत नाही मित्रांनो. तर चला एका भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.